सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा pawar_guruji mahanubhav panthsthan darshan या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्याने ज्याने मला प्रेम दिलं, स्नेह दिलं, असं सर्व गुरुवर्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. जवळपास सात वर्षाच्या आसपासपासून मी महानुभाव पंथाचे स्थानदर्शनाचे व्हिडिओ Prabhakar Pawar तथा pawar_guruजींच्या माध्यमातून या चॅनेलवरून मी प्रसारित केलेले आहेत. जवळपास सर्व स्थान झालेले आहेत. काही स्थान जर राहिले असेल तर ते निश्चित आपण कॉमेंटमध्ये देऊ शकता. स्थान पोथीच्या नुसार मी सर्व स्थान केलेले आहेत. सर्व सद्भक्तांनो, काही गोष्टी मी तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे, तर त्याच्यामुळं मला थोडंसं वाईट वाटत होतं किंवा परमेश्वराची कृपा म्हणावं. त्या दोन गोष्टी आपल्याला मी सांगणार आहे. एक म्हणजे जवळपास सहा महिन्यापूर्वी म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये आदरणीय गुरुवर्य संतोष मुनी शास्त्री बाबा कपाटे यांच्याबरोबर तीर्थयात्रा जी काही आमची ट्रिप होती, स्थान दर्शनासाठी जे काही आमचं यात्रा होती, त्याच्यामध्ये आम्ही गोकुळ, मथुरा, वृंदावन, दिल्ली अशा वेगवेगळ्या ठिकाणी धार्मिक स्थळांना भेटी दिल्या, तिथे जाऊन आलो. श्रीकृष्ण जन्मभूमी पाहिली आणि हे करत असतानाच तिथे प्रेम मंदिर म्हणून वृंदावन या ठिकाणी जे अति भव्य आहे आणि तिथे माझ्याबरोबर बरेचसे मंडळी होती आणि त्या ठिकाणी माझा जो फोर्टीन प्रो आयफोन होता तो चोरीला गेला. आणि एवढं सर्व करत असताना देखील तो फोन जो आहे माझा त्याच्यामध्ये भरपूर काही व्हिडिओ वगैरे होते, पण तो पूर्ण गेला. भरपूर प्रयत्न केला पण मिळाला नाही. मनात थोडीशी खंत वाटत होती. मग आदरणीय संतोष मुनी बाबांनी आणि इतर बसमधल्या सर्व प्रवासी माझ्या सहकार्याने सद्भक्तांनी त्याने हे सांगितलं, गुरुजी तुम्ही त्याचे निश्चित राहा, आम्ही तुमच्यासाठी जे आयफोनसाठी काही रक्कम देतो, आम्ही तुम्हाला मदत करू शकतो.
त्यांनी तयारही केले, गोळाही केलेले आहेत. पण मनाला एक वाटलं, हे कार्य मी करतोय, ते माझ्यासारखेच तीर्थयात्रा दर्शनासाठी आलेले आहेत आणि त्यांना जर या कार्यक्रमासाठी आलेले असताना माझ्यासाठी जर कोणाचे हजार दोन हजार रुपये जर खर्च होत असेल तर ते जे काही दुःख आहे किंवा त्यांना जे काही झळ बसणार आहे त्याला मी कारणीभूत ठरलो असतो आणि त्यांची यात्रा जी आहे ती आनंदात होऊ शकली नसती. आणि म्हणून त्याने गोळा केलेले होते. मी त्यांना स्पष्ट नकार दिला. तुम्ही मला जे सांगितलं, मला प्रेम दिलं, तेच भरपूर झालं. आणि म्हणून त्यांनी जे काही देण्याचं ठरवलेलं होतं मी ते स्पष्ट नकार दिला आणि देऊही नये अशी एक भूमिका मी मांडली. नंतर बाबांनी सांगितलं काहीतरी करा, पण सध्या तरी त्या विचारात नाही. एक वाटत होतं आपण महानुभाव पंथाचं धर्मप्रसारक जे जे काही कार्य आहे ते अधिक जोमाने करावं, पण हे करत असताना काय करावं, माझ्याकडे उत्तम क्वालिटीचा जो आयफोन आहे तो नाही, कसं करायला पाहिजे. म्हणून माझ्याकडे विवोचा होता आहे फोन, त्याच्यामार्फत मी काही कार्यक्रम केले. चार सहा महिन्यापासून चालू होते, पण मोठे मोठे कार्यक्रम काही इतर ठिकाणी गेलो नाही. का? कारण माझ्याकडे आयफोन नाही. ही खंत कोणाला सांगायची? अनेक लोकांनी कॉमेंटमध्ये दिलेले होते, गुरुजी तुम्ही आम्हाला हजार हजार रुपये सांगितलं तर आम्ही फोन पेवर तुम्हाला पाठवून देऊ शकतो, तुम्ही धर्मकार्य करता. पण त्यांनाही स्पष्ट मी नाही म्हटलं. तुमचं मिळालेलं प्रेम हेच मला काही सर्व मिळालेलं आहे. मी सर्वांनाच ते नाका नकारलेलं होतं, पण काही गोष्टी नाकारता येत नाही. आज आहे फादर्स डे. तुम्हाला मी दाखवतो फादर्स डे. आज फादर्स डे आहे आणि मी माझ्या मुलीकडे घरी आलेलो होतो. <laughs> त्याने खूप मोठा स्वागत सत्कार केला. नातू जावई हे सगळे आलेले होते. मी संभाजीनगर सातारा या परिसरामध्ये माझी एक मुलगी राहते आणि दोन्ही या ठिकाणी आलेल्या होत्या. आता फादर्स डे असताना त्याने सांगितलं आपला फादर डे साजरा करायचा आहे. केक वगैरे आणलेला होता आणि त्याने सांगितलं तुम्हाला काहीतरी आम्ही गिफ्ट देणार आहे. आता गिफ्ट देणार आहे म्हटल्यानंतर <clears throat> मुले बी नात आणि नातू एवढे हुशार, ते दुकानात गेले, त्याने ते गिफ्ट आणली, पण मला कळू दिलं नाही हं, की नाना तुम्हाला मी आयफोन घेऊन दिला आहे. हे आयफोन सिक्स्टीन जे आहे अशा पद्धतीचं त्याने मला गिफ्ट दिला आणि मी खरोखरच धन्य झालो. मी कुणाचं बाहेर ऐकलं नाही, कुठं काही घेतलं नाही, पण मुलीने छोटे छोटे नातवाने जे मला काही गिफ्ट दिले मी फोडत राहिलो. मग ते शेवटपर्यंत सांगत होते त्याच्यामध्ये पेन आहे, हे आहे, ते आहे, पण फोडल्यानंतर मी थक्क झालो, अरे मला गिफ्टमध्ये आयफोन दिलेला आहे. आणि माझे पहिले शब्द बाहेर पडले, तुम्ही दोघी मुलींनी, माझे जावईने तुम्ही मला श्रीमंत बनवलेलं आहे. त्यापैकी मग मुलगी मुलगी म्हणते, पप्पा आम्ही श्रीमंत बनवलं नाहीये, तुमच्यामुळे आम्ही श्रीमंत झालो, आमची विचारसरणी बदललेली आहे आणि सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि म्हणून मी दिलेला जो काही आयफोन आहे त्याचा स्वीकार केला. आणि मनात एक भावनाही होती की आपल्याला धर्मकार्य करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मला फोनवर मॅसेज दिले किंवा फोनवर बोलले आणि खूप प्रेरणा दिली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून दंडवत प्रणाम करतो. आणि इथून पुढे जेवढं साध्य होईल तेवढं मी ईश्वरी कार्य, जे काही व्हिडिओ आहे, लीळाचरित्राचा जे काही माहिती आहे, संत महंताकडून घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य निश्चितच करणार आहे. खूप संत महंतांनी मला प्रेम दिलेलं आहे. आणि एक सत्य आहे, अभ्यासाशिवाय काहीही प्राप्त होत नाही, अनुसरणाशिवायही काही मिळणार नाही, हे स्वामींचे चित्र सूत्रामध्ये दिलेलं आहे. पण निश्चितच माझी त्या दिशेने वाटचाल चालू आहे, पण कधी घडेल हे माहीत नाही. घरात निमित्तमध्ये राहतो आणि सर्व काही बाहेरच भ्रमंती वगैरे असते. म्हणून अशा पद्धतीनं धर्मकार्य अधिक चांगलं करण्यासाठी मला आनंदच वाटेल. त्याचबरोबर हे करत असताना दुसरी एक गोष्ट मला अचानक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप दुःखदायक जाणवली. पहिली जी आहे ते आयफोन गेला, तरी कार्य चालू ठेवलं. मध्ये मध्ये उन्हाळ्यामध्ये एवढा भयंकर त्रास चालू झाला, युरिनचं इन्फेक्शन, प्रोटेस्ट ग्रंथीचं वगैरे काही त्रासासंबंधी मला जाणवलं आणि त्याच्यामुळं मग काही त्रासही व्हायला लागला. आणि म्हणून खूप बाहेर फिरणं करणं.
नाही झालं. मनामध्ये दुःख वाटायला लागलं की एवढं मी सगळं काही करणारा व्यक्ती आज मी काही करू शकत नाही किंवा प्रमाण कमी झालं, याचंही मनामध्ये दुःख झालेलं होतं. पण तेही परमेश्वरावरती सोडलं. माझं कार्य सातत्याने चालू आहे. आपण अनेक लोकांनी मला खडकुलीच्या दर्शनासाठी याच्यासाठी खूप मोठी प्रेरणा दिली. आणि हे जे काही थोडंसं मला उन्हाळ्याचा जो काही त्रास होता प्रोस्टेट ग्रंथीचा, त्याचंही थोडंसं औषध पाणी चालू आहे. पण निश्चितच मला धर्मकार्य करण्यासाठी मी त्यातूनही बरा होऊन जाईल आणि धर्मकार्य मी करेल अशा पद्धतीचं मला वाटतंय. मी ज्या ठिकाणी थांबलोय ते माझ्या मुलीच्या घरामध्ये व वरच्या मजल्यावर आहे. इथून आपण स्वतः जे आयफोन आहे त्याच्यामध्येच माझ्याबरोबर ज्याने खूप तळमळीने केदार खाडे म्हणून आहे, सदैव बरोबर असतात, ते सध्या आपल्या आयफोन सिक्स्टीन मधून सध्या ते शूटिंग करतायत. आपण ही शूटिंग जी आहे कशा पद्धतीने होते, फोटोची क्वालिटी कशी आहे, व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, कॉमेंटमध्ये देऊ शकता. इथं जे आहे इकडे हा समोरचा परिसर आपल्याला दाखवत आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जे सातारा परिसर आहे यामध्ये आहे आणि इथून आपल्याला खालचा परिसर दाखवतो. या सिक्स्टीन मधली आयफोन मधली क्वालिटी कशी आहे ते तुम्ही कॉमेंटमध्ये जरूर लिहा. आणि हे करत असतानाच आपण मला निश्चित बोलू शकता, कुठं स्थानावर असेल, मंदिरात असेल किंवा एखाद्या कार्यक्रमालाही बोलू शकता. मी निश्चितच आपल्याकडे येईल. मी अनेक ठिकाणी परमेश्वराचं कार्य करण्यासाठी तत्पर असतो. तर आपण खाली जाऊन हे परिसर कसा दिसतो तेही पाहूया. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वातावरण अतिशय सुंदर झालेलं आहे. ज्या ठिकाणी मुलगी राहते आपण ते खाली गेटच्या बाहेर आलोय. या ठिकाणी त्यांचं जे आहे तो तुम्हाला आतून नाही दाखवलं, पण बाहेरून तो बिल्डिंग जे आहे ते दाखवतो. त्यांचं शिवांश कंस्ट्रक्शन म्हणून आहे, वरती जिम वगैरे आहे आणि चांगल्या पद्धतीने ते कार्य करतात. त्यांची माहिती फारशी देत नाही, हे त्यांची गाडी आहे. त्याच्यानंतर हा जो काही परिसर आहे तो आपण पाहत आहोत. याच्यासाठी आपण तुम्हाला दाखवतोय की क्वालिटी कशी येते, जेणेकरून आपल्याला धर्म कार्य करण्यासाठी उत्तम क्वालिटीची, उत्तम आवाजाची जे व्हिडिओ आहे आपल्यापर्यंत पोहोचावे. समोर पूर्ण हिरवगार असं झालेलं आहे. त्याच्यानंतर याही साईडला इथे हे कुत्रा आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी आहे. सर्व सद्भक्तांनो, आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, अनेक लोक मला जोडलेले आहेत, त्याचबरोबर सर्व संत महंत तपस्विनीचे मी मनापासून साष्टांग दंडवत प्रणाम करतो. आपण व्हिडिओ पाहता, मला प्रेरणा देता. आता नवीन आयफोनमधूनही जास्तीत जास्त व्हिडिओ आपण पाहावे, ज्ञानार्जन करावे आणि मला देखील प्रेरणा द्यावी. त्याच्यानंतर अनेक मुलं जी आहेत ते पाहत असतात आणि ते सांगत असतात, गुरुजी आम्ही तुमचे सर्व व्हिडिओ पाहून काहींनी तर उपदेश घेतला, काहींनी दीक्षा सुद्धा घेतलेली आहे. मग हे सर्व चालू असताना मुलांना एक विनंती आहे, हा मुलांना एक विनंती आहे की आपण व्हिडिओ पाहत असताना आपले जे काही संत महंत आहे, वयस्कर लोक आहे, ते व्हिडिओ पाहतात पण त्यांना ते सबस्क्राईब केलेलं नसतं, म्हणून त्यांना तुम्ही सबस्क्राईब करून द्या. मी यूट्यूब चॅनलवर जवळपास आपले सेहेचाळीस हजार हे सध्या सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकरच पन्नास हजार होईल आणि लाखातही होईल. तेवढंच नव्हे तर आपण फेसबुकवर देखील तीन पेजवरती काम करतोय आणि चांगल्या पद्धतीने ते व्हायरल झालेले आहेत. आपण फेसबुक पेजवरही मला फॉलो करू शकता आणि अधिक अधिक कार्य करण्यासाठी मला तुम्ही प्रेरणा दिलेली आहे, यापुढेही देत राहो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना दंडवत प्रणाम करतो. दंडवत दंडवत दंडवत.